Mahavikas Aghadi मध्ये मुंबईतल्या काही जागांवरून अद्यापही तिढा कायम आहे. गणेशोत्सवाच्या नंतर पुन्हा एकदा बैठक होणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे. मुंबईतल्या छत्तीस पैकी वीस जागांवर ठाकरे गट, अठरा जागांवर Congress तर Sharad Pawar गट सात जागांवर आग्रही आहे अशी देखील माहिती आहे. सपाला शिवाजीनगर मानखुर्दची जागा सोडण्यात येणार अशी देखील सूत्रांची माहिती आहे. तर कुर्ला, वर्सोवा, जोगेश्वरी आणि घाटकोपर पश्चिम या चार विधानसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडीमधील शिवसेना, ठाकरे, Congress आणि राष्ट्रवादी Congress, शरदचंद्र पवार पक्ष हे तिघेही आग्रही आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. तर अणुशक्तीनगर जागेवरनं राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि ठाकरे गटामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचंही कळतंय. महत्त्वाचं म्हणजे भाजप प्रबळ असलेल्या काही जागांवर कुणीच लढणार नसेल तर शिवसेना ठाकरे गट लढायला तिथं तयार आहे अशी देखील सूत्रांची माहिती आहे. शिवसेना आग्रही असलेल्या वीस जागा शिवडी, भायखळा, वरळी, माहीम, चेंबूर, भांडूप पश्चिम, विक्रोळी, मागाठाणे, जोगेश्वरी पूर्व. महाविकास आघाडीचं मुंबईसाठीचं जागा वाटपाचं काय चित्र असेल ते सूत्रांच्या माध्यमातून आपण समजून घेतोय. दिंडोशी, अंधेरी पूर्व, कुर्ला कलिना, वांद्रे पूर्व, दहिसर वडाळा, घाटकोपर पश्चिम, गोरेगाव, अणुशक्तीनगर, वर्सोवा. शिवसेना या जागांवर होती तर Congress अठरा जागांवर आग्रही आहे. त्यामध्ये धारावी, चांदिवली, मुंबादेवी, मालाड पश्चिम, सायन कोळीवाडा, कुलाबा, कांदिवली पूर्व, अंधेरी पश्चिम, वर्सोवा, वांद्रे पश्चिम, घाटकोपर पश्चिम. त्यानंतर कुर्ला, भायखळा, जोगेश्वरी पूर्व, मलबार हिल, माहीम, बोरिवली, चारकोप. तर राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गट आग्रही असलेल्या सात जागा आहेत. त्यामध्ये अणुशक्ती नगर, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, वर्सोवा, कुर्ला, अंधेरी पश्चिम, दहिसर. समाजवादी पक्षाने शिवाजीनगर मानखुर्द या जागेवर आग्रह असल्याचंही कळतंय.
Zee चोवीस तास.